नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात सी एल माझा.
बदल हवा तर खोराटे साहेबांचा, खोराटे साहेबांचा.
चंदगड विधानसभा मतदारसंघ हा शेतीप्रधान आहे. काजू व्यवसाय वगळता अन्य कोणताही व्यवसाय महिला सक्षमीकरण व सबलीकरण होण्यासाठी दुसरा कोणताही व्यवसाय नाही. याबाबत आजरा तालुक्यातील व चंदगड विधानसभा मतदारसंघातील कोळंद्री जिल्हा परिषदेमधील महिलांनी महिलांच्या शाश्वत विकासासाठी सावित्रीबाई सेवाभावी संस्थेच्या नेतृत्वाखाली दौलत आश्रमचे चेअरमन व कारखाना उद्योजक मानसिंग खोराटे यांची भेट घेत आपली व्यथा मांडली. यावेळी श्री खोराटे म्हणाले, आपण महिला सबलीकरण वेगवेगळ्या उद्योगाच्या माध्यमातून महिला स्वतःच्या पायावर उभं राहाव्यात यासाठी नक्कीच प्रयत्नशील आहे. मतदारसंघातील तरुण व तरुणीसाठी नोकरी, व्यवसाय व वेगवेगळे उद्योग मिळावे हा उपक्रम लवकरच हाती घेऊन मतदारसंघात प्रत्येक गावात बेरोजगार तरुणांना नोकरी व उद्योग मिळावे यासाठी प्रयत्नशील आहे. यापूर्वी देखील आपण एक हजार तरुणांना नोकरी देण्याचे काम केले आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी सावित्रीबाई सेवाभावी संस्थेच्या वतीने भावी व्यावसायिक, सामाजिक व राजकीय वाटा वाटचालीस पाठिंबा असल्याचे पत्र देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा जयश्री कांबळे, उपाध्यक्ष नीता बोलके, सचिव अर्चना देसाई, सदस्य ज्योती कांबळे, रेखा पेठ, मुस्कान शेख, सरिता कांबळेसह शंभरहून अधिक महिला संस्थेच्या, त्याचबरोबर उपशाखेच्या प्रतिमा कोलेकर, सरिता बोलके, पूजा कांबळे, वृषाली देसाई, शुभांगी देसाई, शेवंता हुंदळेकर, अनिता सावंत, सरिता सावंत, अक्काताई कांबळे, अनुसया मानगावकर, कमल कांबळे व पदाधिकारी सदस्य उपस्थित होत्या.